वासिंद विभागीय पोलीस पाटील संघाचा स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. शहापूर तालुक्यातील वासिंद पोलीस स्टेशन अंतर्गत बत्तीस महसुली गावांचा समावेश होत असून गावात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम गावचे पोलीस पाटील, महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या सोबत करत असतात. वासिंद विभागातील सहकारी पोलीस पाटील बंधू भगिनी, पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी एकत्र येऊन लक्ष्मी ॲग्रो घोडविंदे फार्म हाऊस दहागाव येथे स्नेहसंमेलन व स्नेहभोजन आयोजित केले होते. प्रसंगी वासिंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री हर्षवर्धन बारबे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सह पोलीस निरीक्षक बोलके साहेब यांच्या उपस्थितीत सेवानिवृत्त पोलीस पाटलांना शाल, श्रीफळ, गणेश प्रतिमा, पुष्पगुच्छ देऊन तर मयत पोलीस पाटील यांच्या विधवांना साडी, मिष्टान्न, श्री प्रतिमा देऊन सन्मानित करून उपस्थित पोलीस पाटलांना ओळखपत्र, श्री प्रतिमा देण्यात आले. पोलीस निरीक्षक बारवे साहेबांनी पोलीस पाटलांना कायदा व सुव्यवस्था, आचारसंहिता, पोलीस पाटलांची कर्तव्य, भारतीय कायदा संहिता अशा अनेक विषयांवर मोलाचे मार्गदर्शन करून लवकरच चांगले कार्य करणाऱ्या आदर्श पोलीस पाटलांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येईल असे आश्वासित केले. प्रसंगी वासिंद विभागीय सर्व पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना सारमाळ गावचे पोलीस पाटील श्री रामदास राव यांनी केली. सूत्रसंचलन अंबरजे गावचे पोलीस पाटील श्री हरिश्चंद्र परटोले यांनी करून आभार लेनाडचे श्री एकनाथ विशे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व पोलीस पाटलांनी मोलाचे सहकार्य करून विशेष मेहनत घेतली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.